जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर तुमची लाडकी मयुरी अजून एका नवीन रेसिपी सोबत आली आहे. तर आज मी तुमच्यासोबत ना सोलापुरी शेंगदाण्याच्या चटणीची रेसिपी शेअर करणार आहे. ही चटणी बनवायला अगदी सोपी, कमी वेळात कमी साहित्यात होते. आपण घरी जशी शेंगदाण्याची चटणी बनवतो ना त्यापेक्षा हिची बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. साहित्य तेच आहे, फक्त ही शेंगदाणे भाजताना ना वेगळ्या पद्धतीने भाजले जातात. म्हणजे ना सोलापूरला ही चटणी बनवली जाते ना तिकडे हे शेंगदाणे भट्टीत भाजले जातात, पण आपल्याकडे काही भट्टी वगैरे नाही, सो थोड्याशा वेगळ्या पद्धतीने आपण भाजणार आहोत. आणि साहित्य जर म्हणाल ना तर आपण नॉर्मल शेंगदाण्याची चटणी बनवतो ना तेच साहित्य आहे, फक्त थोडीशी पद्धत वेगळी आहे. ह्या चटणीला ना मुद्दा चटणी असं देखील म्हटलं जातं. तर चला जास्त काही बोलत नाही, बाकीच्या गप्पा नंतर मारूया. आधी चटणी कशी बनवायची ना ते बघूया, अगदी सोलापुरी पद्धतीने छान अशी. तर मंडळी सोलापुरी शेंगा चटणी बनवण्यासाठी ना मी बघा इथे मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये ना अगदी असं एक आपल्या बोटाचा जो पहिला असा कांडा असतो ना तिथपर्यंत गॅप राहील इतके शेंगदाणे भरून घेतले. तर हे असं शेंगदाणे घेतल्याने काय होतं ते मी पुढे सांगते, पण हे असे शेंगदाणे घ्यायचे. तर आता ना इथे मी लोखंडी तवा घेतलेला आहे, त्याच्यावर अगदी हाय फ्लेमवर भाजायचे नाही अजिबात. इथे ना तुम्हाला मीडियम टू लो गॅसवर असे शेंगदाणे भाजून घ्यायचे, छान असे खरपूस. तर जसं की मी शेंगदाणे तुम्ही बघितले असतील की मिक्सरच्या भांड्याच्या मापाने घेतले, त्याचं कारण असं की माझ्या मम्मीचं माहेर तेच आहे मोहोळजवळ. तर तिकडे ना म्हणजे माझी आजी काय म्हणायची की ही चटणी कशी थोडीशी दाटसर असते आणि आपण जर शेंगदाणे कमी घेतले ना मिक्सरच्या भांड्यात तर ते कसे ना पटकन बारीक होतं. आणि सोलापुरी शेंगदाण्याच्या चटणीचं जर तुम्ही टेक्स्चर म्हणाल तर असं दाणे दाणे असतात त्याच्यामध्ये, मोठे मोठे चंक्स असतात शेंगदाण्याचे, तेलकट असते तरी देखील ना दाणेदार असते ती चटणी. त्यामुळेच आजी माझी काय म्हणायची शेंगदाणे जास्त घ्यायचे जेणेकरून ना ते मिक्सरमध्ये फिरायला ना त्याला जागाच उरत नाही आणि अगदी जाड जाड जसं आपल्याला टेक्स्चर हवं ना तसं मिळतं. त्यामुळे मी तिच्याच ट्रिकने हे शेंगदाणे घेतलेत. ते शेंगदाणे अगदी आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवर खरपूस असा कलर येईपर्यंत भाजून घ्यायचे. तर मंडळी हे बघा बघू शकता शेंगदाणे छान असे आपले तडतडायला लागलेत आणि समजायचं की आता आपले शेंगदाणे भाजलेले आहेत आणि जास्त करपवायचे नाहीये ते शेंगदाणे, थोडेसे ना असे आतून ना काय म्हणतात त्याला असं पांढरे पांढरे राहिले पाहिजे, जास्त काळे डाग पडता कामा नये. सो आता मी इथे गॅस बंद करते आणि याला दहा मिनिटं थंड करून मग सालं काढून घ्यायचेत आपल्याला. तर हे बघा आपले शेंगदाणे देखील छान भाजले गेलेले आहेत, बघू शकता त्याची वरची सालं निघायला लागलेत आणि असे फाकले देखील आहेत. तर थंड करून घेतलेत मी दहा मिनिटं. आता काय करायचं, हाताने असं चोळून चोळून ना जितके शक्य आहेत ना तितकी सालं काढून घ्यायचेत आपल्याला. मी ना हे शेंगदाणे गावचेच आहेत ॲक्च्युली आमचे, मला गावावरून दि आणलेले आईबाबांनी, सो मी ते यूज केलेत. आपले इथे नॉर्मल भेटतात ना बुटके शेंगदाणे, कोणतेही तुम्ही यूज करू शकता, पण मी हे घेतलेत because यांना ना तेल जास्त असतं, सो आपली चटणी मस्त तेलकट होईल त्यामुळे मी ना हे घेतलेले आहेत.
हे बघा, असं ना सगळं व्यवस्थित सालं काढून घ्यायची. आणि तुमच्याकडे झारा वगैरे असेल ना तर त्याच्यात घेऊन तुम्ही असं ना पाकडून घेऊ शकता. पण मी आता काय आपलं जुनी पद्धत फुंकर मारून काढून घेते सगळी सालं जितकी पण निघाले. तर हे बघा, अशा पद्धतीने सगळी शेंगदाण्यांची सालं काढून घ्यायची. हा, आधीमध्ये एखादा राहिला ना सालवाला काही प्रॉब्लेम नाही. तर आता परत आपल्याला ह्याला ना कढईमध्ये थोडंसं तेल टाकून परतून घ्यायचं आहे तेलावर. मस्त तवा कडकडून तापू द्यायचा आणि अगदी चमचाभर तेल ॲड करायचं आहे. जास्त पण काही पळीभर वगैरे तेल ॲड करत बसायचं नाही, त्याची काही इतकी जास्त गरज देखील नसते. सो आता आपण हे जे साल काढून घेतलेले ना शेंगदाणे ते ह्याच्यामध्ये ॲड करायचे, कारण जे सोलापुरी शेंगा चटणीचे शेंगदाणे असतात ना ते भट्टीमध्ये भाजले जातात. सो तसं टेक्स्चर आणण्यासाठी आधी आपण नॉर्मल विदाऊट तेल भाजून घ्यायचे, साल काढायचं आणि असं भाजल्याने काय होतं, छान असे अजून कुरकुरीत होतात, खमंग लागतात आणि त्याचसोबत ना ह्याला टेक्स्चर देखील सेम तसंच येतं आणि ती चटणी कशी थोडीशी तेलकट असते तशी देखील व्हायला मदत होते. सो हे अगदी बारीक गॅसवर आपल्याला भाजून घ्यायचे चार ते पाच मिनिटं. हे बघा, आपले शेंगदाणे ना छान असे खमंग भाजले गेलेले आहेत, बघू शकता त्याचं टेक्स्चर देखील छान दिसायला लागले आता. आणि असेच थोडंसं ना लालसर कलर येईपर्यंतच परतून घ्यायचंय, जास्त काही करपवायचं नाहीये. आणि आता मी इथे गॅस बंद करतेय आणि गॅस बंद केल्यानंतर इथे चमचाभर आपल्याला ना जिरं टाकायचंय, कच्चं आहे, भाजून वगैरे घेतलेलं नाहीये, आणि ते देखील ह्याच्यात परतून घ्यायचंय मस्तपैकी. आणि आता हे शेंगदाणे आपण जे भाजलेले आहेत ना ते परत दहा मिनिटं थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. तर आता आपण जे शेंगदाणे भाजून घेतलेले ना तेलावर ते थंड करून मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे का. आणि बघू शकता आपलं जो गॅप होता ना तो तसाच्या तसाच आहे. सो मी इथे दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, कच्च्याच आहेत, भाजून वगैरे नाही. आणि ही सोलापुरी शेंगदाणा चटणी जी असते ना ती अजिबात तिखट नसते, त्यामुळे मी इथे ना फक्त एक चमचा मिरची पावडर घेतली आहे, जी की फक्त कलर येण्यासाठी आहे, तिखट नाहीये. चवीपुरतं मीठ घेतलंय मी. तर माझी आजी जेव्हा ही चटणी बनवायची ना तर ती तेव्हा काही मिक्सर वगैरे इतकं काही नव्हतं. सो ती या मिरची पावडरच्या जागी ना जो सोलापुरी मसाला असतो ज्याला येसूर म्हणतो आपण तो ॲड करायची आणि मस्त झणझणीत बनवायची. पण ॲक्च्युअलमध्ये ही चटणी तिखट नसते अजिबात. तर आता हे आपण सगळं साहित्य टाकलंय तर हे असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. असंच आपण टॉस करतो ना तसंच, जेणेकरून हे मिरची पावडर मसाला सगळा मिक्स होईल. हे बघा, आणि मिक्सर आता ना मिक्सरवर ठेवल्यावर ना जास्त गरागर फिरवत बसायचं नाही ह्याला, फक्त एक ते दोन सेकंद फिरवून बंद करायचंय. हे बघा, फक्त असं एकाच सेकंदभर फिरवून ना त्याला बंद करायचं आणि परत एकदा ओपन करून बघायचं. हे हे बघा, शेंगदाणे असे काहीसे ना वर आलेले असतात. सो परत एकदा आपल्याला मिक्स करायचंय. हे बघा, आणि परत झाकण ठेवून एक दोन सेकंदासाठी फक्त फिरवून घ्यायचंय, जेणेकरून या चटणीला ना टेक्स्चर खूप छान येतो.
बस, आपली चटणी रेडी आहे. तर मंडळी, जरी मी म्हटलं असलं की ही चटणी रेडी आहे तरीही अजून अगदी सोलापुरी पद्धतीने रेडी नाहीये. का ते सांगते. तर या चटणीचा टेक्स्चर बघू शकता, असं काहीच आहे. पण आपली जी सोलापुरी चटणी असते ना ती ऑइली असते बऱ्याच प्रमाणात. तर आता काय करायचं, ह्याच्यामध्ये कच्चंच तेल टाकायचं. एक चमचाभर मी तेल इथे ऍड करते आणि परत मिक्सरच्या भांड्यातून फक्त दोन ते तीन सेकंदासाठी फिरवून घ्यायचं आहे फक्त ह्याला. तर मंडळी, छान अशी आपली सोलापुरी शेंगदाणा चटणी तयार आहे. बघू शकता तुम्ही, अगदी सेम टेक्स्चर आलंय तसंच. हे बघा, आपण सोलापुरी चटणी जेव्हा घेतो ना तेव्हा ती अशी मुठीत प्रेस केली ना असं काहीसं होतं, सेम तसं होतंय. आणि बघू शकता मध्ये चंक्स देखील आहेत, व्यवस्थित ही चटणी झालेली आहे. घरात जेव्हा भाजीला काही नसतं किंवा घरात ना एकतरी व्यक्ती असा असतो ज्याला प्रत्येक भाजीपासून प्रॉब्लेम असतो, त्यांच्यासाठी या चटण्या परफेक्ट आहे. त्यातल्या त्यातही ना सोलापुरी शेंगा चटणी अगदी खूप छान लागते. जेवताना चटणी घ्यायची, चमच्याभर थोडंसं तेल टाकायचं आणि चपाती भाकरीसोबत खूपच छान लागते. तर खरंच घरी नक्की बनवून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटत राहीन अशाच नवनवीन व्हिडिओ सोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.